विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बॉबी बहुद्देशीय सामाजिक संस्थेची मिरवणूक मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली.
विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती सप्ताहाला सोलापूर शहरात 14 एप्रिलपासून उत्साहात प्रारंभ झाला. या जयंती सप्ताहाची सांगता रविवारी 20 एप्रिल रोजी भव्य अशा मिरवणुकीनं करण्यात आली. दरम्यान बॉबी बहुद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं मेकॅनिक चौकातील नवी वेस पोलीस चौकीसमोर भव्य मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. या मिरवणुकीचं उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, DK मागासवर्गीय बहुद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, माजी नगरसेवक अमर पुदाले, बॉबी बहुद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अजित गायकवाड यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. दरम्यान यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अजित गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सांगता मिरवणुकीला शुभेच्छा दिल्या. माजी नगरसेविका वंदना गायकवाड यांनी सहकुटुंब डीजेच्या तालावर ठेका धरला. या प्रसंगी उत्सवाध्यक्ष शिवाजी थोरात, अश्विन गायकवाड, महेश गजधाने, सुधीर बिडबाग, कपिल घोडके, अमोल धेंडे, महादेव कांबळे, बॉबी ग्रुपचे सर्वेसर्वा किशोर गायकवाड, धम्मपाल सर्वगोड, अमोल सर्वगोड, गौतम कसबे, सुधाकर राजगुरू, श्रीकांत भंडारे यांच्यासह बॉबी ग्रुपचे इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.